भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी असून जिल्हास्तरीय आकस्मिक पाणी आरक्षण समितीच्या निर्णयानुसार भीमा नदीवरील पिण्याच्या पाण्याचे आवर्तन उद्या दिनांक आठ एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता उजनी धरणातून सोळाशे क्युसेक्स इतका विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येतोय. सोलापूर महानगरपालिका, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा नगर परिषद व भीमा नदीकाठच्या ग्रामपंचायतीसाठी पिण्याच्या पाणी योजनेसाठी हे पाणी सोडण्यात येणार आहे. तसेच सदर विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार टप्प्याटप्प्याने वाढ करण्यात येणार आहे. तरी भीमा नदीकाठच्या सर्व नागरिकांना याद्वारे सूचित करण्यात येते की कृपया नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीमधील शेतीपंप, नदीकाठचे शेती अवजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावे. कृपया सकल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात व सर्वांनी योग्य ती दक्षता घ्यावी असे आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं करण्यात येते. तसेच सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यानं शेतीच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती पाण्याची गरज भासत आहे. त्यामुळे पावसाळा येईपर्यंत शेतीचा पाण्याचा प्रश्न या पाण्यामुळं मिटणार आहे. तसेच सध्या जिल्ह्यात अनेक ठिकाणी यात्रा उत्सव सुरू असून पंढरपूर तालुक्यातील चळे, आंबे, तारापूर येथील ग्रामदैवत श्री दर्लिंग देवाची यात्रा पाच दिवसांवरती येऊन ठेपली आहे. त्यामुळं नदीकाठच्या या गावांमध्ये यात्रा कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती भाविक आंघोळीसाठी येतात. त्यामुळं त्या भाविकांसाठी सुद्धा या पाण्याचा उपयोग होणार असल्यानं भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे.